ऍक्सिडेंट झालेला आहे. मला हे घ्याय तीस रुपयाला ना सातशे दोन घेतो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण चाललेलो आहोत D Martला शॉपिंगसाठी. तर चला, खूप दिवसानंतर आपण जात आहोत D Martला. या ठिकाणी आपली ताई पाहू शकता तुम्ही, ताई आलेली आहे. आपला श्लोक या ठिकाणी, श्लोकचा फ्रेंड झोका खेळतोय. चल बेटा.
ए तुली,
नाही येणार आहे, आईला घरी घेऊन येऊ.
खूप थंडी वाजते मला. आधी थोडं थोडं ताप आलेला, तर अजून थोडीफार मला थंडी असते.
हा, बरोबर घ्या, बरोबर. ऍक्सिडेंट झालाय.
तर गाईज ऍक्सिडेंट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर गाईज बघू शकता ऍक्सिडेंट झालेला आहे. थोडा थोडा पाऊस आलेला आहे.
काय खायचं बेटा?
भूक लागली, भूक लागली आहे थोडी.
हम्म हो, पण काय खायचं? वडापाव, कांदा भजी, काय खायचं?
हा वडापाव.
वडापाव, वडापाव द्या काका. कोणते कोणते गाव?
हा तर गाईज आपण आम्ही आम्ही D Martला पोचलेलो आहे. तर बघा तुम्ही बघू शकता. तर चला
इकडे नाही बसून देत, इकडे वरडावरडी करीत. तर चला, आपल्याला सँडविचचं भांडं घ्यायचं आहे, तर पाहूयात.
हे घेऊ का रे?
हम्म घे घे हा.
खूपच छान आहे ते. घ्यायचं का? पाचशे रुपयाला, तीस रुपयाला.
घे
तीस रुपयाला ना सातशे दोन घेतो.
हे घेऊ का प्रवीण?
घे ना, काय
हे पावभाजीचं मॅशर.
घे घे.
कोणची घेऊ?
कोणतं घ्यायचं? घे दोन्ही एक एक घे, तिन्ही घे.
ब्रेड घेऊ? खरं?
हो ये.
अरे ते नाही पण उचलले ना दोन आणि तीन कसं घेऊ? तू एक घे घे ना.
हा चल चल चल, घे दोन. आपल्या याच्यात दे ठेव, बास्केटमध्ये दे ठेव.
बाहुबली. हा
गहू घेते ना? हम्म
मला हे घ्यायचंय.
मित्रांनो, पाऊस येत होता त्यामुळं अं, भिजलो आम्ही. तर काही ब्लॉग आपला रोडवर तुम्हाला बाकीचं काही बोलू शकलो नाही. तर डीमार्टमधनं आपण घरी आलेलो आहे. माझा चेहरा बघून तुमच्या लक्षात आणायला गेलो आम्ही एक छोटी वस्तू आणि बिल करून आलो एवढं मोठं. आता काही जण म्हणतील का नाही का हे खूप कमी, पण आमच्यासाठी खूप आहेत. हा ब्लॉग या ठिकाणीच एंड करतो.
की लाईक, शेअर, सबस्क्रायबर करा आणि तुम्ही परत एकदा डीमार्टला जाऊन भेट द्या.
Bye bye.
भा- आणायला गेलतो आम्ही सँडविचचं भांडण वेगळंच का जेवण ते घेऊन आलो.